हंड्रेड पॉईंट घेतल्यानंतर मला असं वाटलं की हे काफी नाही हंड्रेड पॉईंट, की आपलं चांगलं खेळायचं आहे, अजून मेहनत करायची, मग दोनशे प्लस पॉईंट मारायचे आपल्याला.
बरोबर.
त्यासाठी अजून मेहनत करायला लागेल. आणि असं आहे की तुम्ही असं लोकल टुर्नामेंट खेळून एवढं नाही काय गाजवणार आणि तुम्ही जास्त तर स्टेट लेवल टुर्नामेंट खेळा, का की स्टेट लेवल टुर्नामेंट खेळल्यानंतर सगळे बघतात, सगळे कोचेस, टीमचे कोचेस सगळे बघतात. जेवढे जास्त झाले स्टेट लेवल.
नमस्कार, तर आज आपल्यासोबत आहे प्लेयर्स कट्टावरती यू मुंबाचा स्टार रेडर अजित चव्हाण, ज्याच्यासोबत आज आपण दिलखुलास गप्पा मारणार आहे. त्याची कबड्डीची सुरुवात कशी झाली, त्यानं प्रो कबड्डीच्या इतिहासामध्ये आता पहिल्यांदा ॲज अ डेब्यूट सीझनमध्ये शंभर रेड पॉईंट्स कंप्लीट केले. त्यासोबतच तो पुण्याचा आपला लोकल बॉय असून आज आपण त्यासोबत दिलखुलास गप्पा मारणार आहे. तर first of all welcome Ajit. तर अं, मी तुला विचारतो, तुझी कबड्डीची सुरुवात कशी झाली, तू कुठून चालू केलं, घरी कोण कोण असतं आणि तो जो एक तुला फॅमिली सपोर्ट हवा असतो तो कसा होता तुझा तुझ्या करिअरच्या स्टार्टिंगच्या फेजमध्ये?
अं, पहिले तर कबड्डी चालू केलं मी सातवी आठवीमध्ये चालू केली कबड्डी. मग घरचं एवढं सपोर्ट नव्हता कबड्डीमुळे. काय अं, कबड्डी मी थेरगाव, अं, पुण्यामध्ये आपलं क्लब होता साई स्पोर्ट्स म्हणून, संतोष भुटना सर आम्हाला शिकवलं होतं तिथं, त्यांच्याकडून चालू केली कबड्डी मी.
कबड्डी कुठं खेळायला चालू केली, काय केली? ओके. हां. हां.
तिथं चालू केली कबड्डी आणि घरचा एवढा सपोर्ट नव्हता मला की कबड्डी नको खेळू, लागते तिथं, पाय तुटतो, हात तुटतो, नको खेळू. आणि त्यासोबत मी किक बॉक्सिंग पण खेळायचो पहिले, लहानपणीपासून किक बॉक्सिंग खेळायचो.
हां.
त्यानंतर कबड्डीमध्ये आलो आणि सातवी असताना माझे मित्र जे होते ते सगळे कबड्डी खेळायचे, त्यामुळे मी कबड्डीमध्ये गेलो. कबड्डी चालू केली तिथं मग खेळायला लागलो थोडं थोडं करून. त्यानंतर खेळता खेळता पण इंटरेस्ट वाढला माझ्या कबड्डीमध्ये. मग मी किक बॉक्सिंग सोडली, कबड्डीमध्ये लागलो.
त्यानंतर मग तू कोणत्या थेरगावपासून पुढे कशी स्टार्ट झाली तुझी, काय झालं, कोणत्या क्लबमध्ये जॉईन झाला, त्यानंतर कुमारगड ज्युनियर ओपन, तो एक प्रवास तुझा कसा होता?
अं, ते मेहनत केली तेवढी आम्ही. आणि असं आहे की ते प्रवास लहानपणी खेळून खेळून जसं खेळलो, जसं चांगलं जसं खेळायला लागलो तसं ज्युनियर खेळलो मी, खेलो इंडिया खेळलो, नॅशनल ज्युनियर नॅशनल खेळलो, खेलो इंडिया खेळलो. त्यानंतर बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन त्यांनी मला बोलून घेतलं, मला तर आमच्याकडून खेळ हे ते. अं, घरच्या प घरच्यांना सांगितलं मग असं असं आहे, ते क्लब पण चांगलं आहे, त्यांचं फॅलिटी फॅसिलिटी पण चांगली आहे, त्यांच्याकडे खेळायचं आहे. मग घरचे पण म्हणले ठीक आहे खेळ त्यांचं. मग त्यांच्याकडे गेलो मी, त्यांनी लय सपोर्ट केला मग बाबुराव चांदे सरांनी, त्यांच्यामुळे मी आज इथं प्रो कबड्डीला आहे.
बाबुराव चांदेरे जो सरांनी जो तुला सपोर्ट केला, त्याच्यामध्ये तुला जे त्यांच्या स्टेट लेवलला टुर्नामेंट असते तिथे जे तुला बेस्ट रेडरचा अवॉर्ड भेटला, त्यानंतर तू तिथे मॅचेस जिंकून दिल्या, तो परफॉर्मन्स आणि युवा सिरीजमध्ये तुझं सिलेक्शन झालं पुढचं, तो युवा सिरीजचा परफॉर्मन्स तू कसा बघतो येणाऱ्या ह्या प्रो कबड्डीच्या सिलेक्शनसाठी?
ते लई इम्पॉर्टंट होता की स्टेट लेवल टुर्नामेंटला सगळे बाहेरचे कोचेस आणि ते सगळं लाईव्ह दाखवतो टी व्हीवर, स्पोर्ट्स फूडवर सगळ्यावर दाखवतात.
हम्म.
बाहेरचे सगळी कोचेस बघतात ते मॅचेस आणि त्यांना पोरं निवडतात, ते जे चांगले खेळते त्यांना बोलून घेतात, फोन करतात ते पण लय.
बरोबर.
आणि युवा लीग असं इम्पॉर्टंट होतं की त्यामध्ये मी लय चांगलं खेळलो आणि वरतून तिथं मी बेस्ट रेडर घेतलं तिथं दोनशे चाळीस पॉईंट होते माझे.
बरोबर.
त्यामुळं आणि युवा कबड्डी एक प्लॅटफॉर्म जसं लय मोठा प्लॅटफॉर्म आहे ते प्रो प्रो कबड्डी नंतर ते पण हाय प्लॅटफॉर्म चांगला, त्याच्यामुळं लय सपोर्ट भेटला मला.
बरोबर. त्यानंतर तुझं जेव्हा प्रो कबड्डीमध्ये सिलेक्शन झालं तर ती एक प्रोसेस कर युवानंतर तुझं प्रोला जेव्हा यू मुंबामध्ये सिलेक्शन झालं तर यू मुंबाचा तुला जेव्हा कॉल आला तर त्या तुझ्या मनामध्ये फिलिंग काय होती, घरच्यांचं काय रिॲक्शन होते?
ऐकून मला चांगलं वाटलं, ते लय लय खुश झालो मी की प्रो कबड्डी खेळणार आता मी. घरच्यांना सांगितलं मी, घरच्यांना माहीत नाही एवढं काय असते प्रो कबड्डी, ते ते बघत नाही असं एवढं प्रो कबड्डी काय आहे काय नाही.
बरोबर.
त्यांना सांगितलं असं असं आहे, टी व्हीमध्ये येणार मी, ते लय खुश झाले. मग ऐकून टी व्हीमध्ये दिसणार मी, चांगलं वाटलं.
हम्म, हम्म.
आणि जी मेहनत केली ती पूर्ण झाली, ते अजून चांगलं वाटलं मला. आणि त्यासाठी अजून मेहनत करायची होती मला, अजून मेहनत केली त्यासाठी.
यू मुंबामध्ये ज्यावेळी आता तू फर्स्ट सीझनला आलास त्यावेळी तुझा तो टीममध्ये आल्यानंतर जेव्हा, कारण आपण लोकल क्लबमध्ये वेगळा खेळतो आणि परत ज्या प्रो कबड्डीच्या सारख्या प्लॅटफॉर्ममध्ये जी फ्रँचायझ असते त्यांचं जे तिथले फॅसिलिटी असतात, आपलं जे राहणीमान असतं तिथं परत तिथलं वेगळं त्यांच्या फॅसिलिटी, तर तू अशी त्या को कसा कोपअप झाला, तुला कोणत्या कोणत्या डिफिकल्टी जाणवल्या तिथे ज्यावेळी तू जेव्हा पहिल्यांदा टीममध्ये आलास त्यावेळी?
असं आहे की लोकल टुर्नामेंटमध्ये आपण कसं राहतो, कुठं राहतो काही असं नाही, पण जेव्हा आपण प्रोफेशनल खेळतो प्रो कबड्डी तिथं चांगला राहायला लागतो, चांगला का जेवण भेटतो, चांगला डाएट भेटतो, चांगली प्रॅक्टिस, चांगली जिम, सगळं चांगलं असतो. म्हणून तिथंच खेळणं अजून जो लोकल टुर्नामेंट खेळणं जसं होतो, पण प्रो कबड्डीमध्ये ते आपला इम्प्रूव्ह होतो आपला खेळ. असं.
स्टार्टिंगला असं कुठं तुला डिफिकल्टी जाणवलं जेव्हा स्टार्टिंगच्या कॅम्पच्या काही दहा दिवस पाच दहा दिवसामध्ये किंवा महिन्याभरामध्ये थोडं अवघड जाते आपल्याला इथं, काय वाटतं?
हो, लय अवघड. कसं आहे की ते नवीन नवीन असतो ना आपण प्रो कबड्डी नवीन असं असं हॉटेल बघितलं नाही आपण पहिलं, हॉटेलमध्ये राहणं तसं. आणि प्रॅक्टिसमध्ये कसं मोठे प्लेअर असतात ते पुढचे आपले, ते चांगले खेळणारे असतात, इंडिया खेळतात, आमच्या टीममध्ये आहेत इंडिया खेळणारे, त्यांच्यासमोर खेळण्यामध्ये जरा भीती पण वाटते की ते चांगले खेळतात, आपण एवढं कधी खेळलो नाही आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण ते सगळं सोडून मेहनत केल्या केल्यानंतर सगळं पॉसिबल होतो.
अं, जेव्हा तू आता तू जसं म्हणलास की इंडिया प्लेअर आहे, त्यामुळे सुनील असेल, परवेज असेल, हे ज्यावेळी आपल्याला एक सिनियर प्लेअरांसोबत ज्यावेळी आपण मॅटवरती आपण प्रॅक्टिस करतो त्यावेळी तुझा एक एक्सपिरियन्स कसा असतो त्यांच्याकडून? अं, माहिती एक सिनियर प्लेअर आहे, जेव्हा तू ज्युनियर आहे आत्ता आलाय, तर ते एक रिलेशनशिप कसं असतं तुमचं?
डिसिप्लिन चांगलं आहे आमचं, ते ब परवेज भाईसाहेब, सुनील भाईसाहेब बोलतात चांगलं आहे आमच्यासोबत, ते समजून घेतात प्लेअरला, ज्युनियरला पण. आणि आमची जी चिकू चुकी होती ते सगळे सांगतात, बा तुझी ती चुकी होती, हे नको करू, सगळं सांगतात, ते समजवतात आम्हाला.
आणि टीमचा आता जर तू परफॉर्मन्स पाहिला असेल तर तू डेब्यू सीझनमध्ये आतापर्यंत हंड्रेड रेड पॉईंट्स कंप्लीट केलेले आहेत, तर हंड्रेड रेड पॉईंट्स कंप्लीट झाल्यावरती तुझ्या मनामध्ये फिलिंग काय होती की बाबा आता आपण पहिल्याच सीझनमध्ये आपण हंड्रेड रेड पॉईंट घेतलेले आहेत?
हंड्रेड पॉईंट घेतल्यानंतर मला असं वाटलं की हे काफी नाही हंड्रेड पॉईंट, की आपलं चांगलं खेळायचं आहे, अजून मेहनत करायची, म्हणून दोनशे प्लस पॉईंट मारायचे आपल्याला, मग त्यासाठी अजून मेहनत करायला लागेल असं वाटतं.
बरोबर. आणि अजून एक माझा प्रश्न असा असेल की जेव्हा तू आता मॅच मध्ये पाहिला असेल, जेव्हा तू सुपर टेन केलं आणि तुझी मॅच जिंकते जेव्हा तुझी यू मुंबा, त्यावेळी तुझ्या मनामध्ये काय फिलिंग असतं? माझा जो परफॉर्मन्स होता त्यामुळे आज मी माझ्या टीमच्या विजयामध्ये एक मोलाचा वाटा दिलाय, तर त्यावेळी तुझ्या मनामध्ये काय फिलिंग होती आणि टीमचं रिएक्शन कसं होतं की तुझ्या परफॉर्मन्समुळे आज आपली टीम जिंकली?
टीमला चांगलं वाटतं की आपण चांगल्या प्लेअरवर विश्वास केला आहे, ते आपल्या पूर्ण क- करून दाखवते ते प्लेअर आपल्यासाठी. आणि ते टीम युनिट येते आणि टीम गेम आहे, त्यासाठी एक एकाने केलेलं काय होणार नाही.
बरोबर.
ते सगळं टीमने केलं ना तर टीम चांगला परफॉर्मन्स दिला तर टीम जिंकणार. ते अख्खी टीम हे आहे.
बरोबर. आता मी तुला लास्ट प्रश्न विचारतो. आता आपले पुण्यामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असे असंख्य यंग खेळाडू आहेत, तर त्यांना या प्रो कबड्डीच्या प्लॅटफॉर्मसाठी येण्यापर्यंत तू काय एक सल्ला देशील की काय काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, कोणत्या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजेत?
आवडतं सगळं काय केलं पाहिजे जे आपल्याला स म्हणजे तर बोलू शकतो मी.
हा, बोल ना, बोल ना.
जसं ते व्यसन, पहिली गोष्ट व्यसन सोडायला लागेल त्याला, दारू सिगरेट हे ते ते सगळं सोडायला लागेल, ते काय करायचंच नाही पहिली गोष्ट.
हा.
आणि पोरीचं तर संपलं विषय, ते नादी लागायचं नाही त्यांच्या. आणि मेहनत मेहनत तर लय करायला लागणार, हार्डवर्क लय इम्पॉर्टंट आहे प्रो कबड्डीसाठी. जेवढं तुम्ही हार्डवर्क करणार तेवढं वरती खेळणार तुम्ही. आणि असं आहे की तुम्ही असं लोकल टुर्नामेंट खेळून एवढं नाही काय गाजवणार, आणि तुम्ही जास्त तर स्टेट लेवल टुर्नामेंट खेळा, का की स्टेट लेवल टुर्नामेंट खेळल्यानंतर सगळे बघतात, सगळे कोचेस, टीमचे कोचेस सगळे बघतात. जेवढं जास्त झाले स्टेट लेवल टुर्नामेंट खेळला ना तुम्ही जास्त लवकरात लवकर प्रो कबड्डीमध्ये खेळणार.
चालेल, thank you Ajit, तू आम्हाला जो टाइम दिला आणि येणाऱ्या तुझ्या मॅचेससाठी खूप खूप तुला शुभेच्छा आणि नक्कीच तू यू मुंबईला या सीझनला पुन्हा एकदा ट्रॉफी घेऊन देशील.